इकडे
दाजी दाजी हे काय
तिथून आले या रस्त्यापायी दवाखान्यात नेता आणता येत नव्हतं म्हणून पाहुणीच्या दारात त्यांचा जीव गेला, पण घरी नाही.
रस्त्यातच बाकी बाकी काय नाही दादा.
प्रायोरिटीवर उद्या कोण ऐका ऐका उद्या कोणीतरी येईल अधिकारी, जरी आचारसंहिता असली तरी आपण काम करायला लावू.
आणि दुसरी विनंती अशी आहे का दादा माझी, याचं घराचं काम झालेलं आहे बंगल्याचं. काल शिंदे साहेब म्हणले घराचं काम करून देऊ, आमची दुसरी काय इच्छा नाही.
हो, ते कळलं मला, हो.
हा, घराचं काम झालेलं आहे, त्याला एक भाऊ त्याचं कुठंतरी चांगलं एक करावं एवढीच माझी इच्छा आहे. बाकी आमची इच्छा दुसरी काही नाही.
घराचं काम सुद्धा मी कर्ज काढून केलेलं आहे.
कारण का एक दीड एकर
सचिन बाळा बाळा हे बाळा, घराच्या संदर्भात बोललो मी दादांना आता गाडी झालंय आमचं.
ते झालंय.
दुसरं सांगतो, आपल्या आपल्या आपण म्हणतो ठीक आहे, आपले म्हणतो म्हणून आपल्या अपेक्षा असतात, सगळं असतं, फक्त आपण बोलताना मला असं वाटतं की आता जे झालं ते झालं, इथून पुढे बोलताना जरा थोडंसं जपून बोलायला पाहिजे.
नाही, नाही, ते- ती मानसिकता तशी असते, वेळ अशी आहे.
मी त्यांच्यासमोर असते,
ते नाही ना, ते- ते- ते आपल्याला राजकारण इथं आणायचंच नाही.
पण पण हा आपण त्याची काळजी घेऊ आणि आपलं जे जे आहे ना, आपण जे जे म्हणतोय ना ते आपण करून घेऊया.
झालं ते झालं, ते उद्या याच्यावर ते ए वन म्हणणं ए टू ते नंतर होईल होईल. आता रस्त्याचा विषय रस्त्याचा विषय महत्वाचा आता तो मागला होता.
नाही, तो कसं आहे, मी सांगतो तुम्हाला. ते- क्लास वन मध्ये काय काय मॅडम काय म्हणतात त्याला, शेड्यूल वन. शेड्यूल वन काढणं हे काय एवढी सोपी गोष्ट नाही. आता सध्या जी उपाययोजना आहे मी सांगतो तुम्हाला, त्या दिवशी आंदोलनाला का नाही आलो आम्ही, मी त्या दिवशी मंत्रालयात होतो हा, त्या दिवशी, आणि उद्याची त्या त्या दुसऱ्या दिवशी अं, मंत्रालयाबरोबर मिटिंग होती. त्यामुळे हे अधिकारी ते अधिकारी काय कमी आहे काय जास्त आहे, मग त्या म्हैसकरला भेटलो, जे जे अं, अतिरिक्त सचिव आहेत त्यांना भेटून बाबा उद्याच्या मिटिंगमध्ये काय मांडायचं, कोण यायचं सगळं. आणि योगायोगानं मी, वळसे पाटील आणि अं, आशा बुचके, बाकी कोण नव्हतं मिटिंगला, सगळेच होते. मग ते मुद्दे मांडता आले. आता सगळं चर्चा झाल्यावर की बाबा हजार पंधराशे बिबटे इकडं पाठवणार तिकडे पाठवणार, सगळं मिटिंग झाली. शेवटी मी बोललो गणेश नायकांना की झालं मिटिंग झाली म्हटलं तासभर आपली, पण एक मला सांगा की हे झालं तुमचं लॉंग टर्म प्लॅनिंग, येणाऱ्या सहा महिन्यात काय होणार ही परिस्थिती मला सांगा. ते आपण भले दोन हजार पाठवू चार हजार पाठवू, पण सहा महिन्यात काय होणार आहे?
आत्ताची डेव्हलपमेंट
हां, ती पाहिजे. सहा महिन्यात, येणाऱ्या सहा महिन्यात किती बिबट्यावर काय येईल ते म्हणाले कमीत कमी पाच सहाशे बिबट्या आम्ही पाठवण्याची व्यवस्था करू. म्हणजे त्यासाठी तिथं थांबून ब- राहावं लागलं तसं असं काही
दादा, महत्त्वाचं म्हणजे पीक पकडलेले बिबटे आता सोडू नयेत.
नाही, सोडणार नाही, ते कन्फर्म झालं.
ते ठेवणार कुठे?
आता जसे जमा होतील त्याच्याप्रमाणे स्थलांतरित होणार.
जलद गतीने पकडण्याची प्रक्रिया आणि इथून ते हटवायचीच प्रक्रिया चालू
तो विषय चालू आहे.
दादा, हे तुम्ही एवढं मोठा निधी दिला दहा अकरा कोटी, त्यांना म्हणजे जो बिबटे पकडतात
हां. ते सोडणार नाही.
नाही, पण ट्रॅकर टाकायला काय होतं त्यांना? त्यांना ते बिबट्या
त्या पकडलेले बिबट्यावर काय ट्रॅकर टाकून?
अरे मग हे सोडतात ते लोकांची
नाही नाही दादा, आपण चर्चा वास्तव करू. आता लोक खूप हुशार आहे, लोक शूटिंग बिटिंग करतायत. पकडलेला बिबट्या सोडू नये आणि त्याचं कन्फर्मेशन असं समजा इथे यांच्या बोंबेंच्या गावचा बिबट्या पकडलाय तर तो तिथं सुरक्षित आहे याचं कन्फर्मेशन मिळायला हवं. लोकांचा गैरसमज वाढतो ना मग.
नाही, हे बघा, त्या दिवशी हाय लेवलवर जी मिटिंग झाली होती, सचिवांनी, प्रधान सचिवांनी ते ते केलेलं, त्याशिवाय सी सी एफ होते, त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही शब्द देतो की पकडलेले बिबटे परत सोडत नाही आम्ही आता.
आता त्या दिवशी असं झालं दादा, तो बिबट्या शूट केला का अं, तर प्रफुलच्या त्या घरापाशी लगेच गोडीवर हल्ला केला दुसरा बिबट्या.
हां. हा, बरोबर.
नाही, एक- एकानेच नाही केला तो, चार वेळा अंगणात चौताळून आला, एकदा घोडीवर एकदा घोडीवर हल्ला केला आणि एकदा तिथं अंगणात जी पोरं खेळत होती.
म्हणजे असं होतं ना, बाकी काही नाही.
पण विषय असा झाला की मॅडम आणि त्यांचा जो स्टाफ आहे पंचवीस तीस लोकांचा, तो अलर्ट आहे आता, म्हणजे दोन दिवस झाले तिथून जातच नाही, त्याच्यामुळे त्याला ते पळू शकले.
आहे ना. आहे, आहे.
आता दोन दिवस रात्री त्याच्यावरती पहाटे चार पर्यंत ट्रॅपिंग चाललंय, पण तो एवढा सैर भैर आहे की तो त्यांनी म्हणजे मी ब- आता हे डिक्लेअर नाही केलं, पण मी बघितले ते काय करतात त्याच्यासाठी, पण तो एवढा चाणक्ष आहे ना दादा की तो प्रॉपर ट्रेस नाही.
बरोबर.
त्यांनी प- त्या प्राण्यांमध्ये तो सगळ्यात एक नंबर बुद्धिमान प्राणी.
दोन किलोमीटर त्याचा ट्रेस होतोय, पण तरी पण तो म्हणजे एवढा सैरभैर होता.
नाही, विचार करा, तो त्या प्राण्याला कळतं हद्द आपली कुठली आहे. आपसापसामध्ये जी त्यांची भांडणं होतात त्याला कळतं ना की ही माझी हद्द आहे, ती माझी हद्द आहे. हम्म.
आता दुसरा एक त्यांचा मुद्दा असा आहे, कुटुंब अतिशय गरीब आहे, तुटपुंजी शेती आहे. वळसे साहेब म्हणाले मी शिक्षणाचा खर्च करतो, तो आता दहावीला आहे, पुढे रोजगाराचा प्रश्न गंभीर आहे, काही मार्ग भविष्यकाळात करताल तर तेवढी विनंती.
ते आता आम्ही त्यासाठी झालेलो आहे. रोजगाराचं त्याचं शिक्षण होतं, त्याची जबाबदारी मी घेतो. नोकरीची काय आता एवढी लोक माझ्याकडे आहेत कामाला, तर काही विषय कंपनी आहे, शाळा आहे, पतसंस्था आहे, बँक आहे, ही माझ्यापर्यंत कुठेही करेल, कुशाला माहिती आहे.
बँक आहे. त्यांनी त्यांनी त्याच्या पद्धतीने त्याच्या पद्धतीने
शंभर टक्के होईल.
मग दादा तुम्ही दिला आम्हाला माहितीच आहे, आम्हाला त्याच्यात काही शंका नाही दादा.
प्रत्येक शब्द आमचा अजूनपर्यंत
आणि जो जो रस्ता खुला झालाय दादांच्याच पत्रावर खुला झालाय. जो आता पंधरा दिवसापूर्वी रस्ता जो खुला झाला ना आमचा, दादांच्याच पत्रावर तो रस्ता खुला झालाय आमचा. आम्ही स्वतः गेलो होतो, दादांनी आम्हाला पत्र दिलं आणि त्या पत्रावर रस्ता खुला झाला.
दादा एक होतं, पाचशे ते सातशे बिबटे घेऊन जाणारे म्हणतात, पण मॅडम सी झेड एचं अप्रुव्हल लागतं त्याला.
मग मला सांग.
पन्ना- पहिल्या पन्नास
नाही, पहिले
पन्नास.
शिवण्याची केस झाली होती ना, त्याच्यानंतर आम्ही लगेच अ, पाठवलं होतं की आम्हाला बिबटे ठेवायला जागा नाही आहे, आम्हाला परमिशन द्या.
हां.
तर त्यातल्या पन्नासचं ॲक्सेप्टन्स वन वंतराकडनं आले आणि सी झेड पण केले. कालच्या मंत्रिमंडळात जे पाचशेंचं होतं ना, त्याच्यासाठी वेगळ्याने परत प्रपोजल गेले आणि ते वेगळ्याने
त्याचं अजून approval नाही आहे ना.
त्याचा वेगळा
त्याचं नाही, पन्नास चालेल ना आपल्याला?
नाही, होईल ना. पहिला पन्नास तर पकडू द्या.
पहिलं पन्नासचं तर
हायलाईट आहे स्टेटला फार आता राज्यभरात.
हे बघा आता ते वंतारा म्हणजे
ते होत लगेच.
ते होणार.
अ, अंबानीची जागा आहे.
यांनी बोललंय.
हा माहिती मला, पाहिजे मी जामनगर.
तिथं दहा हजार एकर जागा त्यांनी घेतली, दहा हजार एकर.
हम्म.
आणि त्यामुळे त्यांना किती दिले तर त्या कमीच असणार.
तिथे किती
नाही, ते दादा ते लय मोठं आहे.
हो.
ते जे पाहिलं मी स्वतः पाहिलेलं आहे जामनगर.
जाऊन आलाय? जाऊन आलाय?
हा जाऊन आलो. जामनगर, खंबालिया, मेघपूर सगळं पाहिलेलं आहे मी.
अच्छा हा.
स्टील त्याच्यावर क्लॅरिटी नाही आहे मॅडम, कारण वनताराची कॅपॅसिटी वाईल्ड कॅटची म्हणजे तीनशेची आहे.
ते दहावीनंतर हा कुठे शिकणार मग?
आता बारावीपर्यंत गावात आहे.
बारावीपर्यंत आहे.
बारावीपर्यंत गावात आहे.
ऑलरेडी युनिट तयार होतंय ना ऑलरेडी.
आणि नंतर
पाहू आता दहावीच्या नंतर
त्याची बुद्धिमत्ता आता या असं भावाचा शॉक घेतल्या म्हणजे त्याची बुद्धिमत्ता किती जाते त्याच्यावरती झालं.
ते ग्रॅज्युएशन होते मग नोकरी आपण
नाही, नाही. ऐका. डॉक्टर, बारावी बारावी झालं ना मग मी सांगेल कुठं त्याला काय लाईन हा, त्यावेळेला मी सांगेल की काय लाईन घ्यायची, इंजिनिअरिंग घ्यायची का काय अजून दुसरी कुठली घ्यायची ते बघू मग त्याचा मार्कावर अवलंबून.
ठीक आहे, त्यावेळेस आम्ही तुम्हाला सांगू.
तो फॉलोअप आहे.
काय म्हणतात
मॅडम? ते आपण जे बिबटे पकडतोय तुम्ही नेता आता लोकांनी सगळे आकडा म्हणजे तुम्ही आता बघताय तीन चार दिवसापासून काय त्यांची परिस्थिती, तर तिथे पोहोचले तर आपल्याला लोकांना समजलं पाहिजे, लोकांची एवढीच अपेक्षा आहे त्याची.
फुल आम्ही घेऊ तो
ग्रामस्थ सोबत जात आहेत ना पिंजरा ठेवायला.
साहेब साहेब स्वतः मी आहे.
रेंजर नाही. नाही तिकडे तिकडे
नाही तिकडं पण बरेच म- ग्रामस्थ आम्ही पाठवलेले आहे. सगळ्यावर नियंत्रण आहे.
ओके ओके
अजूनही ज्याला शंका आहे ना, मी अजूनही म्हणते, त्यांनी यावं माझ्यासोबत.
शंका शंका नाही, शंका नाही. लोकांचे म्हणणे मी तुम्हाला शंका जे लोकांनी शंका व्यक्त केली त्याची तुम्हाला म्हणणे तुमच्यापर्यंत पोहोचवलं.
म्हणून मी क्लिअर माझं काम आहे, मी तेवढ्यासाठी साहेबांसोबत आले, clear झाले पाहिजे.
आता आमच्या- आमच्या सरपंचाने नाही नाही तुम्ही सांगितलं सरपंचाने आम्हाला समजलं ना ते.
ऑपरेशनल
सर आता छत्तीस सदोतीस आहे? छत्तीस आहे.
पिंपरखेडमध्ये किती आहे? पिंपरखेडचे आणि जांबूचे सेपरेट सांगा बरं.
पंचवीस असतील पिंपरखेडला.
आणि जांबूतमध्ये?
जांबूतमध्ये सात आठ ऍक्टिव्ह आहेत, कवठ्यात दोन आहेत, चांडोला दोन आहेत, हाकट्याला तीन आहेत.
गस्त
हा.
कवठ्यात कुठं दोन?
गस्त आहे तशी.
माहिती तुमच्याकडे काय मी तिकडे भेट पाहिजे तिकडून हाणतात.
कवठ्यात किती आहेत?
आज आज
कवठ्यात कुठं दोन आहे?
जांबूतमध्ये?
जांबूतमध्ये नऊ पिंजरे
कवठ्यात कुठं दोन आहेत?
कवठ्यामध्ये ते
कुठं?
कुठं सांगतो तुम्हाला?
राठोडला माहिती असेल. माझ्याकडे
अरे नाही, कुठंच नाही. टाका अजून नाही
हा, आमचा नारायण आहे आमचा तिकडे दुसरा वनरक्षक. मी सांगते तुम्हाला सर, कवठ्यात कुठं दोन आहेत.
राठोड आहे ना? राठोड आहे ना?
दादा अजून एक विनंती आहे, यांच्याकडे काही रोजंदारीवर स्टाफ आहे, तो रोजंदारी जो स्टाफ असतो तो फील्डवर जातो, तो उसामध्ये घुसतो, त्यांच्याकडे कुठलंच इन्स्ट्रुमेंट नसतं, एखाद्या दिवशी त्याच्यावर हल्ला होण्याची शक्यता आहे, तर त्याची काळजी त्यांच्या स्टाफची घ्यायला हवी. दादा विषय राहिला.
हां तुम्ही हं. हं. बोलतो मी नंतर. हो हो.
त्याच्यावर विषय परत न्यायाने घ्यावा लागेल आता त्यांच्या
नाही, काय काय झालं माहिती का दादा?
आपल्या स्टिक्स वगैरे आहेत ना, त्या- त्याचं प्रपोजल एक ऑलरेडी राज्य शासनाकडे गेलेलं आहे.
पण स्टिक्स तसं काय होणार हो? हा, करंट आहे.
करंट स्टिक आहे सर, स्टन गन आहे त्या. त्याला पुढे बॅटरी आहे.
सगळ्यांना देतो. सगळ्यांना देतो आपण.
नाही.
स्टाफसाठी जो आधी-
हेल्परला नाही, मजुरांकडे काहीच नाही.
नाही, आता नाही, आपण proposal
हा, मग ती व्यवस्था व्हावी, उद्या एखादी घटना घडू नये.
हा, ते गरजेचं आहे हो.
नाही, आपण इकडे वाचवतो आणि त्यांच्यावर हल्ले होते ते
आपण एक काय करू माहिती का, आता समजा हे घर आहे ना, याला कंपाऊंड नाही, हे बाहेर आल्याच्या नंतर लगेच हे- म्हणजे आता इथे इमिजिएटली आता इथनंच ते पोरगे तर काय करू, जे जे प्रपोजल आपल्याला आहे ना, म्हणजे सौर कुंपण कंपाऊंड करता येईल ना, तर ते म्हणजे अशा ज्याला काही कंपाऊंड जाणार नाही तर
Solar fencing
शिफ्ट कधी होणार आहे? नवीन घरात कधी जाणार?
तरी अजून दोन चार महिने जातील.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.